नमस्कार, मी राजनंदिनी राजू मोरबाळे. मी आज आपल्याला पारंपरिक पद्धतीने केली जाणारी कडाकणी आणि त्यांचे प्रकार दाखवणार आहे. चला तर मग कोणाकोणाला बघायचं आहे यात.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
यासाठी लागणारे साहित्य, दोन वाटी मैदा घेतला आहे, त्याच वाटीनं मोजून मी अर्धी वाटी रवा घेतलेला. चला तर मग आपण आता बघूया काय काय लागणार आहे साहित्य आपल्याला. रवा अर्धी वाटी, याच वाटीनं दोन वाटी पिठी घेतलेली आहे. अर्धी वाटी साखर, पिठी साखर ही बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला, आपली रेग्युलरची साखर. त्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धी वाटी दूध, त्याच वाटीने मोजून घेतलेले, आणि वेलचीची पूड ती आता मी टाकून घेते. आता आपण रवा अर्धी वाटी घेतली, त्याच्यामध्ये अर्धी वाटी कोमट करून घेतलेलं दूध आहे हे. हे आता आपण पिठीमध्ये मिक्स करून घेणार. घट्टसर असा गोळा मळायचा आपल्याला. आता हे पीठ तयार झालेलं आहे. ते तयार झालेलं ओळखण्यासाठी आपल्याला सॉफ्ट बोटांना लागलं की समजायचं की पीठ मळून झालेलं आहे. आता अर्धा तास झाला आहे, पीठ आपण भिजले का बघू शकतोय अशा पद्धतीने बोट दाबून. आता थोडंसं याच्यामधलं पीठ घेऊन मी चेचून घेते. कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी वरवंट्याच्या साहाय्याने चेचून घेतले जाते. चेचून झालेलं आहे. आता आपण याचे गोळे बनवून घेणार आहे. जितका हवा त्या पद्धतीने आपण गोळा बनवून घ्यायचा. गोळा करण्यासाठी म मध्ये हाताच्या मध्यावर असा घेऊन गोळा एकसारखा करून घ्यायचा. आपले गोळे तयार आहे, तर लाटण्यासाठी घेणार आहे. थोडासा मैदा डस्ट करून अशा पद्धतीनं पारी लाटून घ्यायची. जितकी पातळ लाटता येईल तेवढी पातळ करायची आहे. चपातीपेक्षा पण एकदम पातळ. आपल्या पाती लाटून झालेली आहे, त्या घेऊन आपण ह्याच्यावरती छाप उठवणार आहे. अशा पद्धतीने छाप उठवून केली जातात कडाकणी. त्यासाठी दुसरी पात घेतली, त्याच्यावरती डब्याचं झाकण किंवा टोपण वगैरे अशा पद्धतीनं गोल आकाराचं घेऊ शकता आणि याच्याकडून कडेनं चिरणं मारायचं, टोपणाच्या कडेनं असं चिरणं मारून घ्यायचं. अशा पद्धतीनं दुसऱ्याही प्रकारे आपण कडाकणी सेम आकाराचे बनवू. आता आपल्या सगळ्यात पाती तयार आहेत करण्यासाठी. आता हे तेल चढलेलं आहे, त्या गोळा टाकून आपण बघू शकतो.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.